चला आजची रेसिपी आहे आंबा पोळी. आंबा पोळी कोणाकोणाला आवडते? अशी बनवून ठेवायची म्हणजे पाच सहा महिने टिकते, हवाबंद डब्यामध्ये ठेवायची. चला तर मग आता ही मिक्सरला लावून घेऊ रस. दोन चमचे साखर वापरले, त्याच्यामध्ये कमीत कमी साखर वापरलेले आहे. आणि ताटाला आता तूप लावून घेऊ भरपूर असा. तूप लावते वेळी मात्र कंजूसपणा अजिबात करायचं नाही ताटाला, नाहीतर पोळी काय होते चिटकते पोळी ताटाला, म्हणून भरपूर असं तूप लावून घ्यायचं. आणि जे मिश्रण आता तयार केलं होतं ना मिक्सरच्या भांड्यामध्ये न पाणी घालता बारीक वाटून घेतलेलं ते ते आता हे मिश्रण आहे ताटामध्ये ओतून घेऊ आणि चमच्याच्या साहाय्याने सगळीकडे पसरून घेऊ व्यवस्थित. आणि जेवढा थर जाड असेल ना तेवढी पोळी छान होते आणि ती पटकन उठते. आणि पातळ जेवढी कराल ना दिसताना जाड दिसते, नंतर ती उन्हात वाळली ना तर पातळ होते, म्हणून घालते वेळेस जाड घालायचा थर तो असा. आणि उन्हामध्ये आता ही पोळी ठेवून द्यायची, दोन ते तीन दिवसात वाळते. कमी ऊन असेल तर मग चार दिवस लागतो. आता ही पोळी अशीच उन्हाला ठेवायची. चला तर आता वाळलेली दाखवते तुम्हाला. हे पहा, मस्त तीन दिवसात वाळलेले उचलून दाखवते तुम्हाला. हे पहा, अजिबात चिटकत नाही, आरामात निघते. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थ आणीन. तोपर्यंत धन्यवाद.